Sarkar Marathi news. पहा जनतेच्या समस्ये.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये रसाळगड, महिपतगड आणि सुमारगड या गड्याच्या पायथ्याशी आणि छानपैकी जगबुडी नदीच्या किनारी त्रैलोक्य बौद्ध महासंघाची दहा एकर आणि बहुजन हिताची दोन एकर अशी बारा एकर जागेमध्ये हा छान असा लोकांच्या राहण्यासाठी प्रकल्प पन्नास लोकांचा उभा राहत आहे. हे मौजेगाव तळे, तालुका दाप दाप तालुका खेड आणि जिल्हा रत्नागिरी या तळ्याचं गाव मोहितेबाबांच्या या दानातून एक प्रकारचं पवित्र असं त्याला एक वारसा लाभत आहे. याचा सर्वात मोठा अभिमान या संस्थेला आहे, कारण त्यांच्यासारख्या दानी माणसानं हे पवित्र काम केलेलं आहे. भगवान बुद्धांचा जो काही महान वारसा आहे दानाचा, तो मोहितेबाबांनी खऱ्या अर्थानं जपला आणि लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी तथागत भगवान बुद्धांची शिकवण पोचण्याकरता हे मोठा संकल्प त्यांनी उभारलेला आहे आणि त्याची पूर्तता या दोन संस्था करीत आहे. जय भीम. मी धम्मचारी शुभ्रकेतू, हे धम्ममित्र रमेश कासारे, हे धम्ममित्र राजेंद्र कासारे, हे शरीर आमचे उदयाचे पवार पवार. हा प्रकल्प अरुणोदय मेडिटेशन केंद्र म्हणजे अरुणोदय ध्यान केंद्र म्हणून सध्या कार्यरत आहे. या ठिकाणी त्रिरत्न बौद्ध महासंघा या संस्थेची दहा एकर आणि बहुजन हिताय ट्रस्ट पुणे या संस्थेची दोन एकर अशी मिळून संयुक्त बारा एकर जमीन आहे. या गावचे महान सुपुत्र आत्माराम मोहिते यांनी या संस्थेला जागा दान दिली आणि त्याच्यातून हा प्रकल्प उभा राहत आहे. त्यांचं स्वप्न होतं की या भूमीमध्ये तथागत भगवान बुद्धांचा जो काही महान उपदेश आहे, बौद्ध धर्म जो बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे, या धर्माचा फार मोठ्या प्रमाणात प्रचार आणि प्रसार होऊन कोकणवासियांना त्याचा लाभ व्हावा, या मोठ्या उदात्त हेतूने मोहितेबाबांनी ही जागा दान दिली आणि त्यांची संकल्पना पूर्ण करण्यासाठी दोन्ही संस्था त्रैलोक्य बौद्ध महासंघ आणि बहुजन हिताय पुणे या दोन्ही संघा या दोन्ही संस्था त्यासाठी कटिबद्ध आहेत. यासाठी सुरुवातीला अरुणोदय ध्यान केंद्र या केंद्राची निर्मिती झाली. त्याचं उद्घाटन आदरणीय या संस्थेला या संस्थेला ज्यांनी उभारणी दिली ते लोकमित्र इंग्लंड यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. यानंतर हळूहळू एक दुसरी इमारत झाली लोकांना राहण्यासाठी, पण सदरची जागा शिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या लोकांसाठी अपुरी पडायला लागली आणि म्हणून बहुजन हिताय ट्रस्ट पुणे या संस्थेनं या शिबिर केंद्राच्या उभारणीसाठी प्रकल्प हाती घेतला आणि आता पन्नास लोकांसाठी सुसज्ज अशी एक अलिशान आणि टुमदार इमारत या ठिकाणी उभी राहत आहे.
सध्या इमारतीचं काम चालू आहे, लवकरच पूर्णावस्थेत होईल अशा प्रकारचा आशावाद आहे. त्याच्याच बाजूला धम्मचारी शुभ्रकेतू आणि यशोदीपा आणि कासारे कुटुंबीय यांनी या शिबिर केंद्राच्या उभारणीसाठी आणि लोकांच्या जे काही हित आहे याच्यासाठी स्वतः एक कॅन्टीन बांध बनवून देण्याचा प्रकल्प संकल्प हाती घेतला आणि त्याची उभारणी बाजूला किचन शेड म्हणजे किचन चांगल्या प्रकारचं हॉ हॉटेल या टाईप ते उभं राहत आहे. आज जवळजवळ त्याचं दहा लाख त्यांनी स्वतः खर्च केलेला आहे. आणि याचाच एक भाग म्हणून या प्रकल्पाची माहिती मिळाल्याच्या नंतर थायलंडचे आदरणीय भिक्षू या ठिकाणी आले आणि त्यांनी संकल्प केला की या ठिकाणी काहीतरी तथागत भगवान बुद्धांची छान अशी एखादी प्रतिमा उभी राहिली पाहिजे. आणि आज या ठिकाणी पंचवीस फुटाची भगवान बुद्धांचा भव्य पुतळा या ठिकाणी थायलंडचे भिक्षू या ठिकाणी ते स्वतः उभा उभं करत आहेत. फक्त या ठिकाणी स्थानिक लोकांची अंग मेहनत या ठिकाणी आहे, बाकी संपूर्ण त्यांचं नियोजन आणि त्यांचं मॅनेजमेंट आहे. भविष्यामध्ये थायलंडचे आणि आपले संबंध अधिक चांगले होतील या प्रकल्पासाठी अशा प्रकारचा आशावाद आहे. आणि निश्चितच कोकणवासीच नव्हे तर या ठिकाणी अनेक लोक भारतातून परदेशातून येत आहेत. ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, त्याच्यानंतर इंग्लंड, जर्मनी आणि अमेरिकन अशा अनेक लोकांचे या भूमीला पाय लागलेले आहेत. एवढंच नव्हे तर थायलंड, कंबोडिया आणि जपानचे भिक्षू देखील या ठिकाणी येऊन त्यांनी या बाबांच्या मोहिते बाबांच्या दिलेल्या दानाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांनी आपल्या पुण्य अशा पावन भूमी पावन पदस्पर्शानं दिलेला आहे. त्यामुळे सांगायला अभिमान वाटतो की भविष्यामध्ये या ठिकाणी एक चांगलं नावारूपास कोकणामध्ये भव्य असं ध्यान केंद्र या ठिकाणी उभं राहत आहे. आपण सारे कोकणवासीच नव्हे तर संपूर्ण जग याचा आस्वाद घेईल, याचा लाभ घेईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच रजा घेतो. जय भीम.